India TV9 news Maharashtra.
Holi हा सण सर्वच समाजात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. बंजारा समाजात तर हा सण महिनाभर साजरा केला जातो. सोलापूर जिल्ह्यातील मुळेगाव तांडा येथे बंजारा समाजाने आपले सर्व प्रकारचे मतभेद विसरून होळी सण आनंदाने आणि उत्साही वातावरणात साजरा करून आजही परंपरा कायम राखली आहे. दांडी पौर्णिमेपासून गुढी पाडव्यापर्यंत बंजारा समाज होळी साजरी करतो. बंजारा समाजात होळीचा सण अगदी दिवाळीसारखा साजरा करतात. लोकगीत हे बंजारा समाजाच्या लोकसंस्कृतीचे खास आकर्षण आहे. खरं तर होळीच्या आधी येणाऱ्या दांडी पौर्णिमेपासून त्यांच्या होळीला सुरुवात होते. या गीतांना लेंगी गीत असेही म्हटले जाते. बंजारा समाजाच्या होळीत पाल, गेर, फगवा, धुंड अशा अनेक परंपरा जोपासल्या जातात. बंजारा समाजाचा संघर्ष, शिक्षणाचे महत्त्व, व्यसनमुक्ती आणि किंवा मग वात्रटिका अशा स्वरूपात गाणी गायली जातात. बंजारा समाजाच्या होळीत पाल, गेर, फगवा अशा अनेक परंपरा जोपासल्या जातात. हा संपूर्ण कार्यक्रम तांडा प्रमुख नाईकच्या घरासमोर साजरा केला जातो. होळीसाठी लागणारी लाकडे ही उपवर मुलं म्हणजेच गेरिया जमवतात. या उपवर मुलांना गेरिया असं म्हटलं जातं. गेरिया यांना या कार्यक्रमात विशेष मान असतो. ज्या मुलांची लग्न यावर्षी होणार आहेत अशा मुलांना गेरिया म्हणून निवडले जाते. या संपूर्ण 2 दिवसांच्या कार्यक्रमात गेरियाला मान आणि सन्मान दिला जातो. गेरिया होळीभोवती प्रदक्षिणा घालून विहिरीवर होळीचा प्रसाद खातात. हंडा काढणे, होळीची पूजा करणे ही जबाबदारी गेरिया यांची असते. बंजारा समाजातील महिनाभर साजरी केली जाणारी ही होळी म्हणजे दिवाळीच म्हणावी लागेल. हा होळीचा सण 2 दिवस साजरा होत असतो. पहिल्या दिवशी ज्यांच्या घरी मुलं जन्माला आलेली असतात त्यांच्या घरी पाल मांडणे हा कार्यक्रम होतो, तर दुसऱ्या दिवशी पहाटे होळी पेटवली जाते. त्याच दिवशी पूर्ण दिवस हंडा काढणे हा कार्यक्रम साजरा होत असतो. हा एक वैशिष्ट्यपूर्ण असा बंजारा समाजाचा कार्यक्रम असतो. ज्यांच्या घरी मुलं जन्माला आलेली असतात त्यांच्या घरासमोर हंडा काढण्यात येतो. हा हंडा काढण्यासाठी पुरुष मंडळी तसेच तरुण वर्ग प्रयत्न करतात, परंतु त्या हंड्याभोवती महिलांचा घोळका असतो. त्या घोळक्याला तोडून तो हंडा काढायचा असतो. हा हंडा काढताना पुरुषांवर महिला काठीचा वर्षाव करतात. ब्युरो रिपोर्ट, India TV9साठी अजमेर शेख.